प्रभागाचा आपण दादांच्या माध्यमातून चेहरा बदलवायचा आहे. करीत असताना प्रभागातील छोटे मोठे व्यापारी आहे, त्यांच्या काही समस्या आहेत, तेही सोडवण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहेत. आव्हान आहे की प्रभागाच्या सर्वांगीण विकास करायचा आहे. नमस्कार, मी शीतल विजय जाधव, प्रभाग क्रमांक 12मधून भाजपाच्या अधिकृत उमेदवार आहे. दादांनी जे मला उमेदवारी देऊन आमच्यावर विश्वास दाखवला आहे, त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही व त्यांच्या येणाऱ्या काळात त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाच्या विकास कामाचा मानस आहे. त्यामुळे प्रभागातील जनतेला आव्हान आहे की प्रभागाच्या सर्वांगीण विकास करायचा आहे, जसे की गटार, रस्ते, पथदिवे यासह विविध कामे या ठिकाणी आणायचे आहेत. हे करीत असताना प्रभागातील छोटे मोठे व्यापारी आहे, त्यांच्या काही समस्या आहेत, तेही सोडवण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहेत. फक्त एकदा जनतेने मला फक्त एकदा संधी द्यावी, मग बघाच प्रभागाचा आपण दादांच्या माध्यमातून चेहरा बदलवायचा आहे. यासाठी आपण नक्कीच आशीर्वाद द्या.